नुकतंच आपण मराठी अभिनेत्री प्रिया मराठेच्या निधनाची बातमी ऐकली आणि संपूर्ण महाराष्ट्र हळहळून गेला. सुंदर, प्रतिभावान आणि हसतमुख असणारी प्रिया एवढ्या लवकर आपल्याला सोडून जाईल हे कुणालाही पटत नव्हतं. तिच्या निधनामुळे पुन्हा एकदा लोकांच्या मनात कॅन्सर या आजाराबद्दलची भीती अधिक वाढली आहे. कारण कॅन्सर म्हणजे मृत्यू असा एक वाईट समज समाजात खोलवर बसलेला आहे. पण दुसरीकडे काही कलाकार आणि लोकांनी या आजारावर यशस्वी मात करून जीवनाला नवी दिशा दिली आहे. हिना खान ही त्याचं उत्तम उदाहरण आहे. तिला ब्रेस्ट कॅन्सरचं निदान झालं, पण तिनं स्वतःला खचू दिलं नाही. उपचार घेतले आणि आज ती पुन्हा लोकांसमोर उभी राहिली आहे. तिचं धैर्य अनेकांना प्रेरणा देतं. या दोन वास्तव्यांमध्ये एकीकडे मृत्यूचं भय आणि दुसरीकडे जीवनाचं आश्वासन आहे. आज सकारात्मक आणि नकारात्मक विचार करणाऱ्या कॅन्सर पेशंटची कथा तुम्हाला ऐकवणार आहे. आजची कथा आहे अर्चनाची. अर्चना ही एका सामान्य कुटुंबातील मुलगी. साधं जीवन, छोटं घर, पण मोठी स्वप्न पाहणारी मुलगी. ती कॉलेजमध्ये शिकत होती आणि सोबतच घराला हातभार लावण्यासाठी लहान मुलांचे ट्युशनही घेत असे. तिच्या डोळ्यांत एकच स्वप्न होतं, आई वडिलांचा अभिमान वाटेल असं काहीतरी करायचं. पण आयुष्य कधी आपल्याला कुठल्या वळणावर उभं करेल हे कुणाला माहिती नसतं ना. एका दिवशी अर्चनाला जाणवलं की तिच्या शरीरात काहीतरी बदल घडतोय, कारण ती वारंवार थकायला लागली होती. कधी कधी अंगावर गाठींसारखं काहीतरी जाणवायचं, कधी अंग निळसर दिसायचं. पण सुरुवातीला तिनं या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं. मी जास्त अभ्यास करते म्हणून असं झालं असेल, झोप कमी होते म्हणून झालं असेल, असं ती स्वतःलाच समजावत राहायची. पण हळूहळू ते दुर्लक्ष करणं अशक्य झालं. शेवटी आईच्या आग्रहावरून ती एका डॉक्टरांकडे गेली. तिच्या तपासण्या झाल्या, रिपोर्ट आले आणि एका वाक्यानं तिचं संपूर्ण आयुष्य बदललं. अर्चना, तुला कॅन्सर झाला आहे. हे ऐकताच तिच्या पायाखालची जमीन सरकली. आई वडील रडू लागले. अर्चनाच्या मनात हजारो प्रश्न घोंगावू लागले. आता माझं काय होणार? मी जगणार का मरणार? माझं आयुष्य इथेच थांबणार का? त्या क्षणी तिला वाटलं की अंधारच अंधार आहे, कुठेही प्रकाश नाही. पण डॉक्टरांनी तिचा हात धरून तिला सांगितलं, बेटा अर्चना, कॅन्सर म्हणजे मृत्यू नव्हे. योग्य वेळी उपचार सुरू केले तर तू बरी होऊ शकतेस. हाच खरा क्षण आहे जिथे तुला भीतीवर विजय मिळवायचा आहे. डॉक्टरांच्या या शब्दांनी तिच्या मनात थोडासा दिलासा निर्माण केला. अर्चनाचा प्रवास सुरू झाला. कॅन्सर म्हणजे नेमकं काय हे समजून घेणं तिच्यासाठी पहिलं पाऊल ठरलं. डॉक्टरांनी तिला समजावलं, आपल्या शरीरात लाखो पेशी असतात. या पेशी वेळोवेळी वाढतात. जुन्या पेशी मरतात आणि नवीन निर्माण होतात. पण कधी कधी या पेशींवर नियंत्रण सुटतं त्या अनियमितपणे वाढू लागतात, मरत नाहीत, थांबत नाहीत. अशा पेशी शरीरात गाठ तयार करतात, ज्याला आपण ट्यूमर म्हणतो. हा ट्यूमर मॅलिग्नंट झाला की तो शरीराच्या इतर भागांपर्यंत पसरतो, यालाच आपण कॅन्सर म्हणतो. अर्चनाला हळूहळू जाणवलं की हा आजार फक्त शरीराचा नसतो, तर मनाचाही असतो. कारण रुग्ण जितका घाबरतो तितका तो कमकुवत होतो. डॉक्टरांनी तिला सांगितलं की उपचारांच्या अनेक पद्धती आहेत: शस्त्रक्रिया, chemotherapy, radiation, targeted therapy, immunotherapy. प्रत्येकाची गरज वेगवेगळी असते. सुरुवातीला तिची शस्त्रक्रिया झाली, शरीरातून ट्यूमर काढला गेला. त्यानंतर सुरू झाली केमोथेरपी. हीच ती प्रक्रिया जिचं नाव ऐकताच लोकांच्या मनात भीती दाटून येते, कारण त्यात केस गळणे, उलट्या होणे, अशक्तपणा, अश्रू हे सगळंच अर्चनाच्या आयुष्यात आलं. केस गळले तेव्हा तिनं आरशात पाहिलं आणि डोळ्यांतून अश्रू ओघळले. पण त्याच क्षणी तिनं स्वतःलाच सांगितलं, हे केस परत येतील, पण मला माझं आयुष्य वाचवायचं आहे. आईने तिच्या डोक्यावर हात फिरवला आणि म्हणाली, तू माझी शूर मुलगी आहेस बेटा, तुला काहीच होऊ देणार नाही मी. आम्ही तुझ्या नेहमी सोबत आहोत. या शब्दांनी अर्चनाला नवं बळ मिळालं. गावातल्या लोकांनीही सुरुवातीला तिला वेगळ्या नजरेनं पाहिलं. काहींनी तर कुजबूज केली, हिचं आयुष्य आता संपलं. पण अर्चनाने त्यांच्या बोलण्याला उत्तर देणं सोडलं आणि फक्त स्वतःचे बरे होण्यावर लक्ष केंद्रित केलं. उपचारांच्या काळात तिला अनेक लोक भेटले. काही लोकांनी तिला सांगितलं की माझ्या बहिणीनं कॅन्सरवर मात केली, माझ्या आईलाही ब्रेस्ट कॅन्सर होता, ती आता बरी आहे. या गोष्टींनी अर्चनाला प्रेरणा मिळाली. हिना खानसारख्या सेलिब्रिटींची उदाहरणं तिच्यासमोर होती. तिनं ठरवलं, मी देखील हार मानणार नाही. हळूहळू तिच्या शरीराने उपचारांना प्रतिसाद द्यायला सुरुवात केली. डॉक्टरांचे रिपोर्ट सुधारू लागले. केमोथेरपी संपल्यानंतर तिला रेडिएशन थेरपी दिली गेली. ही प्रक्रिया जरी कठीण होती तरी अर्चनाने तग धरला. दिवसेंदिवस तिचं मनोबल वाढत गेलं. ती ध्यान करू लागली, सकारात्मक विचारांचे पुस्तकं वाचू लागली, गाणी ऐकू लागली. तिने स्वतःला सांगितलं, मी जगण्यासाठीच जन्माला आले आहे, मृत्यूची वाट बघण्यासाठी नाही. महिने महिने चाललेले उपचार संपल्यानंतर अखेर तो दिवस आला जेव्हा डॉक्टरांनी हसूनच तिला सांगितलं, अर्चना, तुझे सर्व रिपोर्ट्स नॉर्मल आले आहेत, तू कॅन्सरमुक्त झाली आहेस. हे ऐकून तिच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहू लागले. आई वडील तिला मिठी मारून रडू लागले. गावात जे काही लोक तिला मृत समजत होते त्यांनी तिच्याकडे आश्चर्याने पाहिलं. अर्चना आता फक्त स्वतःसाठीच नव्हे तर इतरांसाठीही प्रेरणा बनली होती. आज अर्चना शाळांमध्ये, कॉलेजांमध्ये जाते आणि मुलांना सांगते की कॅन्सर म्हणजे मृत्यू नाही, तो फक्त एक कठीण लढा आहे. योग्य उपचार, धैर्य, सकारात्मकता आणि कुटुंबाची साथ असेल तर हा लढा आपण नक्कीच जिंकू शकतो. प्रिया मराठेसोबत जे घडलं त्यामुळे नक्कीच आपण दुःखी झालोय.
पण हिना खान आणि माझी गोष्ट तुम्हाला आशा देते कॅन्सरसोबत लढण्याची. ती अजूनही सांगते, आपण आपल्या शरीराकडे दुर्लक्ष करू नका. लहान सहान बदल झाल्यास डॉक्टरांकडे जा. वेळेत निदान झालं तर कॅन्सर बरा होऊ शकतो. घाबरू नका, जगा, हसा आणि आजाराला सामोरे जा. पण प्रत्येक कथा ही अर्चनासारखी आनंददायी नसते. तिच्याच गावातली एक मुलगी होती जिचं नाव सोनाली. सोनालीला देखील कॅन्सर झाला होता. डॉक्टरांनी तिला उपचार सुचवले, पण सोनालीच्या मनात सुरुवातीपासूनच कॅन्सरबद्दल भीती भरली होती. तिला वाटत होतं, मी कॅन्सर झालेली म्हणजे मी आता काही दिवसांचीच पाहुणी आहे. ती केस गळून जाईल या कल्पनेनंच खचली होती. समाज काय बोलेल, माझं आयुष्य आता संपलंच आहे या नकारात्मक विचारांनी ती पूर्णपणे कोलमडली होती. सोनाली साधारण 25 वर्षांची होती. गावातले लोक तिला चांगली, समजूतदार, अभ्यासू आणि सांस्कृतिक कामात पुढे असलेली मुलगी म्हणून ओळखत. शाळेत असतानाच तिचं व्यक्तिमत्व उजळलेलं होतं. घरच्या आईवडिलांना तिचा अभिमान होता. तिनं नुकतीच शिक्षिका म्हणून नोकरी मिळवली होती आणि आयुष्याची सुरुवात होत होती. आई वडील तिचं लग्न ठरवण्याच्या तयारीत होते. पण हे स्वप्न अचानक कोलमडलं जेव्हा तिच्या शरीरात काही विचित्र लक्षणं दिसायला लागली. सुरुवातीला सोनालीला अंग थकलेलं वाटायचं, सतत अशक्तपणा यायचा, कधीकधी अनावश्यक रक्तस्राव व्हायचा. सुरुवातीला तिने याकडे दुर्लक्ष केलं. कामाचं ओझं आहे, बदलती हवा आहे म्हणून असं होत असेल असा विचार करून तिनं उपचार टाळले. पण हळूहळू तिचं शरीर कमजोर होऊ लागलं. आईला हे जाणवलं आणि तिनं जबरदस्तीनं मुलीला डॉक्टरांकडे नेलं. तपासण्या झाल्या आणि तिचेही रिपोर्ट्स आले. डॉक्टरांनी गंभीर चेहऱ्यानं सांगितलं, सोनालीला कॅन्सर झाला आहे, पण काळजी करू नका. सुरुवातीच्या स्टेजला आपण आहोत. योग्य उपचार केले तर ती नक्कीच पूर्ण बरी होऊ शकते. आई वडिलांचे पाय थरथरले. त्यांनी डोळ्यांतलं पाणी लपवून मुलीला धीर दिला. पण सोनालीला कॅन्सर हा शब्द ऐकताच जग थांबलं असं वाटलं. तिनं मनात ठरवून टाकलं, माझा शेवट आता जवळ आलाय. त्या रात्री ती खूप रडली. आईजवळ बसून विचारलं, आई, आता मी मरणार का ग? आईनं तिला कुशीत घेतलं आणि सांगितलं, नाही ग सोनाली, आजकाल कॅन्सरवर खूप उपचार आले आहेत. कितीतरी लोक बरे होतात. डॉक्टरांवर विश्वास ठेव बेटा, आपलं काहीच बिघडणार नाही. पण सोनालीच्या मनात मात्र नकारात्मकतेचं वादळ घोंगावत होतं. काही दिवसांनी उपचार सुरू झाले. डॉक्टरांनी केमोथेरपी सुचवली. केस गळणार हे ऐकताच सोनाली हादरली. माझं रूप आता नष्ट होईल, लोक मला पाहून दया करतील, माझं लग्न आता होणार नाही अशा विचारांनीच ती व्यथित झाली. तिची मैत्रीण अर्चना, जिला देखील कॅन्सर झाला होता, तिनं सोनालीला धीर द्यायचा प्रयत्न केला. ती म्हणाली, मी देखील या टप्प्यातून गेले आहे. केस गळतात, शरीर कमजोर होतं, पण आपण धैर्य ठेवलं तर पुन्हा सगळं काही ठीक होतं.
पण सोनालीच्या मनाने हा आधार स्वीकारायला नाही म्हटलं. तिनं औषध वेळेवर घ्यायची टाळाटाळ केली. डॉक्टरांनी सांगितलेल्या अपॉइंटमेंटला जायचं बंद केलं. आई वडील रडून तिची विनंती करत होते, पण सोनाली म्हणायची, कशाला त्रास करायचा, मला माहिती आहे मी तशीही वाचणार नाही, उगीच पैसे खर्च करून काय फायदा, माझ्यावर तुम्ही आता हॉस्पिटलमध्ये अजिबात खर्च करू नका. तिच्या मनातला हा पराभवच तिच्या शरीराला आता हरवत होता. दरम्यान गावात काही लोकांना सोनालीच्या आजारीची माहिती मिळाली होती आणि त्यामुळेच काही जण सहानुभूतीनं भेटायला आले. पण काहींनी कुजबूज सुरू केली, गंभीर आजार आहे हा, आता देवाच्याच हातात सगळं, तिला बघा चेहरा कसा उतरला आहे तिचा. अशा वाक्यांनी सोनालीला आणखी त्रास झाला. ती लोकांना टाळू लागली. बाहेर जाणं तिनं बंद केलं. तिचं मित्रमैत्रिणींशी बोलणं देखील आता कमी झालं. घरातलं वातावरण जड झालं होतं. सोनालीच्या नकारात्मक बोलण्यानं आई वडील तुटून जात होते. वडील रात्री एकटे बसून रडत असे. आई दिवस रात्र देवाकडे प्रार्थना करत होती. पण सोनालीच्या मनात फक्त एकच विचार, मी आता संपले, माझं मरण जवळ आले. आणि याचमुळे हळूहळू तिचं शरीर कमजोर होऊ लागलं. तिला ताप येऊ लागला, भूक बंद झाली, वजन झपाट्यानं कमी झालं. डॉक्टरांनी शेवटच्यांदा रागावूनच तिच्या घरच्यांना सांगितलं, जर सोनालीनं उपचारांना साथ दिली असती तर आज आपण वेगळ्याच स्थितीत असतो, पण आता तिचं वाचणं फार कठीण आहे. बिचाऱ्या त्या आईवडिलांनी शेवटपर्यंत मुलीसाठी प्रयत्न केले. त्यांनी सोनालीला समजावलं, बाळा अजून वेळ आहे, आता तरी हो म्हण, चांगले विचार कर, नकारात्मकपणा आपल्या मनातून काढून टाक, आपण तुझ्यासाठी सर्व करायला तयार आहोत, पैशांची चिंता करू नको. पण सोनालीनं आपला हात हलवला, नाही आई बाबा, आता मी थकले, मला जगायचंच नाही, माझं मरणच जवळ आलं आहे. काही महिन्यातच तिची तब्येत झपाट्यानं खालावली. ती अंथरुणाला खिळली. आईचा हात धरून तिने शेवटचे शब्द उच्चारले, आई मला माफ कर, या आजारात मी धैर्य दाखवू शकले नाही. आणि असे म्हणत तिनं कायमचे आपले डोळे मिटले. गावभर शोककळा पसरली. लोक म्हणत होते, जर तिनं थोडा धीर दाखवला असता तर ती आज जगली असती. अर्चना रडत होती. तिला जाणवत होतं सोनालीनं लढा नाकारला म्हणूनच ती हरली. मित्र आणि मैत्रिणींनो, सोनालीची ही कथा आपल्याला मोठा धडाच शिकवते. जीवनात आजार मोठे असतात, पण मनाची ताकद त्याहूनही मोठी असावी लागते. अर्चनासारखी सकारात्मकता, धैर्य आणि उपचारांवर विश्वास ठेवला तर जीवन नक्कीच वाचू शकतं.
आयुष्य पुन्हा फुलाप्रमाणे उमलू शकतं. पण सोनालीसारखा नकारात्मक विचार, भीती आणि पराभवाची मानसिकता मनावर वर्चस्व गाजवू लागली तर शरीर कितीही मजबूत असलं तरी ते हळूहळू हरतं म्हणजे हरतंच. मी जगणार नाही, माझं मरण जवळ आलंय असं विचार करूनच सोनाली शेवटी गेली. कॅन्सरशी लढताना केवळ औषधं नाही तर मनाची ताकदही गरजेची असते. सकारात्मकता असेल तर शरीर उपचारांना साथ देतं, बरे होण्याची शक्यता वाढवते आणि नकारात्मकता असेल तर शरीर कितीही मजबूत असलं तरी ते हार मानतं. अर्चनासारखी सकारात्मकता असेल तर आयुष्य वाचू शकतं, पण सोनालीसारखी नकारात्मकता असेल तर आयुष्य लवकरच संपतं. म्हणूनच या कथेतून आपण शिकावं, कॅन्सर म्हणजे आयुष्याचा शेवट नाही, तो एक लढा आहे आपल्या जीवनाचा आणि तो लढा आपण कसा लढतो हेच ठरवतं आपण जगणार आहे की हार मानून शेवटी मरणार. बाकी या अगोदरच्या व्हिडिओत लिहिलेली कॅन्सरची माहितीची कथा तुम्हाला खूप जास्त आवडली आहे, म्हणून तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आजही तोच प्रयत्न केला आहे की कथेतून तुम्हाला काहीतरी सकारात्मक ऊर्जा मिळेल आणि एक प्रेरणा मिळेल, जगण्याची नवीन उमेद मिळेल. त्यामुळेच या कथेसाठी नक्कीच कॉमेंट करायला अजिबात विसरू नका. ही कथा मी स्वतः तुमच्यासाठी लिहिलेली आहे आणि या अगोदर व्हिडिओतील माहिती देखील मीच लिहिली आहे, त्यामुळे कृपया करून कोणीही कॉपी करू नये. सकारात्मक आणि नकारात्मक जो विचार आपण करतो आहे त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो का, यावर तुमचा विश्वास आहे का? खाली नक्कीच कॉमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि या व्हिडिओला लाईक करा. आजच्या व्हिडिओला देखील शेअर करायचं अजिबात विसरू नका, जेणेकरून कॅन्सरसोबत कुणी झुंज देत असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला, त्यांना हा व्हिडिओ मिळाला तर नक्कीच ते देखील सकारात्मक विचार करून आपलं आयुष्य आनंदाने जगण्याचा प्रयत्न करतील. चला भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.